मित्र हो, ठाणे जिल्ह्याच्या निर्मितीपासून आजपर्यंत ठाण्याचं राजकीय महत्त्व हे जरी हा राज्यातला सगळ्यात मोठा जिल्हा काही काळापूर्वी होता असला तरी तितकंसं नव्हतं. पण एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले ते याच ठाण्यातून आणि कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून गेले. त्यांनी महासत्तांतर घडवलं आणि अचानक ठाणे हे प्रकाश झोतात आलं. पण आता सध्या एकनाथ शिंदेचं हेच ठाणे एका वेगळ्या दृष्टीने प्रकाश झोतात आलेलं आहे, पण तो प्रकाश काहीसा काळवंडलेला आहे. याचं कारण काय, तर राज्यातलं सगळ्यात मोठं हनी ट्रॅपचं जाळं याच ठाण्यामध्ये विकासाला आलंय का? याच ठाण्यामध्ये जवळपास अर्धशतकाहून अधिक म्हणजे पन्नास पेक्षा जास्त अधिकारी हे या हनी ट्रॅपच्या मध्ये अडकलेत का? मित्र हो, तुम्हाला कल्पना नसेल या हनीची हिंमत किती. मी हेच आपल्याला सांगणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण, पोलीस प्रशासन आणि प्रशासन हादरवून टाकणारा एक संपूर्ण प्रसंग, संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्या समोर आता उलगडवणार आहे. आपण फक्त इतकंच करायचंय मित्र हो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. याचं कारण असं आहे की आपण राजकीय नेते असा, आपण व्यापारी असा, आपण ज्वेलर्स असा, आपण प्रशासकीय अधिकारी असा, आपण खेळाडू असा किंवा आपण सामाजिक कार्यकर्ते असा, कधीही तुमच्यावर सुद्धा ही honey trap टाकू शकते, तुम्हाला कल्पनाही येणार नाही. याचं कारण काय, तर याचं कारण महाराष्ट्रातल्या एका लढवय्या पक्षाचं एक शिबिर नुकतंच उत्तर महाराष्ट्रातल्या एका पर्यटन स्थळी आयोजित करण्यात आलं होतं. याच शिबिरामध्ये महाराष्ट्रातल्या एका मोठ्या नेत्याने या संदर्भात आपला अ, संवाद साधताना या गोष्टीला स्पर्श केला आणि त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण, प्रशासन हे सगळं शहारून गेलं. याचं कारण काय, हा नेता बोलल्यानंतर मी हा व्हिडिओ करतोय का? तर पत्रकारितेमध्ये, प्रशासनामध्ये आणि समाजात वावरताना काही संकेत पाळायचे असतात. पण आता ज्या वेळेला हा मोठा नेता या संदर्भात बोललेला आहे त्या वेळेला याच्यावर प्रकाश टाकण्याची वेळ का आली आहे तेच आपल्याला या व्हिडिओतून समजणार आहे.
आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहावा आणि आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत अगदी सभ्य, संसदीय आणि उपयुक्त भाषेमध्ये आमच्यापर्यंत जर पोचल्या तर महाराष्ट्राचं पोलीस प्रशासन आणि राज्य प्रशासन, राजकीय वर्तुळ यांना त्याचा फायदा होऊ शकेल. आपल्या अवतीभोवती अशा अनेक गोष्टी घडतायत ज्या मी आता तुम्हाला सांगितल्यानंतर तुमचं डोकं बधीर होऊन जाईल याची मला कल्पना आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या विधिमंडळाचं अधिवेशन तापलेलं आहे. या अधिवेशनाचा हा तिसरा आठवडा आहे. राजकीय गोष्टी तिथे घडतायत, काही नियुक्त्या होत आहेत, काही शिबिरं होत आहेत आणि मी आत्ता आपल्या स्टुडिओमध्ये बसून महाराष्ट्राची मती गुंग करणाऱ्या एका विषयावर आपल्याशी संवाद साधणार आहे. मित्र हो, ठाणे हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक असेल, मुंबईच्या शेजारी आणि नवी मुंबईच्या कडेला असलेलं एक टुमदार असं शहर आहे आणि याच ठाण्याच्या नावाने ठाणे जिल्हाही ओळखला जातो. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा ठाण्याला राजकीय दृष्ट्या लौकिक मिळवून दिला तो एकनाथ संभाजी शिंदे नावाच्या एका बंडखोर राजकीय नेत्याने. आपल्या पक्षामध्ये महासत्तांतर घडवत त्याने महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि त्यानंतर अचानक ठाणे चर्चेत आलं. याच ठाण्यामध्ये दोन हजार बावीस मध्ये महासत्तांतर घडवणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्याकडे राजकीय वर्तुळाच्या नजरा लागल्या. पण त्याच्या आधीच महाराष्ट्रातलं बांधकाम क्षेत्र असू द्या, पोलीस प्रशासन असू द्या किंवा राज्य प्रशासन असू द्या, या सगळ्या मंडळींना साधारण एक दोन हजार दहा पासून ठाण्याचे वेध लागले. याचं कारण असं आहे तर झपाट्यानं विकसित होणारं ठाणे हे सगळ्यांनाच हवं हवंसं वाटू लागलं. आजही राज्य प्रशासनातले अनेक बडे अधिकारी, उपजिल्हाधिकारी स्तरावरचे अनेक अधिकारी, अनेक राजकीय नेते, संपादक, कलाकार ही सगळी मंडळी ठाण्यात आपलं घर बनवायला पसंती देत आहेत आणि साहजिकच त्यामुळे ठाण्याचा सेन्सेक्स वाढला, एक शहर म्हणून त्याला लौकिक मिळाला. पण याच ठाण्यात एक भयंकर गोष्ट घडते. मित्र हो, ठाण्यामध्ये काही मंडळी अशी होती की ज्यांनी आपल्या युवावस्थेमध्ये बड्या राजकीय नेत्यांच्या संध्याकाळी रममाण करण्यासाठी आपल्याकडच्या अनेक गोष्टी डावावर लावल्या होत्या. या राजकीय नेत्यांना संध्याकाळी जे हवं ते, जसं हवं तसं पुरवण्याची जणू काही ठाण्यातल्या काही लोकांमध्ये एक स्पर्धा लागली होती. त्या स्पर्धेतून काही तरुण पुढे आले, काही तरुणी पुढे आल्या आणि मग त्यांनी महाराष्ट्रातल्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आपला वावर सुरू केला. त्यातून पैसे आले, पैशातून पुन्हा यंत्रणा उभी राहिली, असं सगळं घडलं. पण आता ठाण्यामध्ये जे काही घडतंय ते आपलं डोकं बधीर करणार आहे. मित्र हो, इथे एक हनी ट्रॅपचा कार्यक्रम सध्या केला जातोय आणि हा हनी ट्रॅप लावणारी व्यक्ती ही मराठी आहे. तुम्हाला कल्पनाही नसेल की या मराठी महिलेची हिंमत किती आहे. आतापर्यंत अनेक अधिकाऱ्यांवर आणि त्यातही पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवर या हनीने आपले ट्रॅप टाकलेले आहेत, म्हणजे आपले मायाजाळ टाकलेले आहेत. साधारण पंचेचाळीस ते सत्तेचाळीस वर्ष वयोगटातली ही महिला माहिती अधिकार, पोलीस आणि प्रशासनाकडे अर्ज करणं, त्याचप्रमाणे गरजवंतांचा किंवा निकड असलेल्यांना सरकारी दरबारी आणि पोलीस राज्य प्रशासनाच्या किंवा महापालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत घेऊन जाण्याचा आणि त्यांना या गरजवंतांना मदत करण्याचा एक आविर्भाव करत संबंधित अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्यावर आपल्या हनी ट्रॅपचा प्रयोग करत असल्याच्या गोष्टी उजेडात आल्या. आता या संदर्भातला बघा मित्र हो, टाईम महाराष्ट्र हे कोणत्याही अशा गोष्टीला चालना देत नाहीये किंवा कोणाचीही बदनामी करावी, कुणालाही प्रशासक किंवा राजकीय दृष्ट्या अडचणीत आणावं हा आपला उद्देश नाही. पण जे काही ठाण्यात घडतंय ते इतकं भयंकर आहे की इथलं राजकारण, इथला व्यवसाय, इथलं बांधकाम क्षेत्र, इथलं प्रशासन हे कोलमडून पाडण्याची किंवा सर्वसामान्यांच्या उपयुक्त कोणी येणार नाही किंवा उपयोगाला कोणी येणार नाही अशा पद्धतीतल्या काही गोष्टी या ठाण्यात घडतायत. यामध्ये ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी सुद्धा सहभागी आहेत, ठाणे पोलिसांमधले अधिकारी सहभागी आहेत. आणि मित्र हो, यात तुम्हाला कल्पना नाहीये की या हनीची हिंमत जी आहे ती चाळीस लाख रुपयापासून ते दोन कोटी रुपयापर्यंतची खंडणी किंवा पैसे वसूलण्यापर्यंत या हनीची डेअरिंग पोचलेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये या हनीच्या विरोधात एका पोलीस अधिकाऱ्याने कळवा परिक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि व्यायामाची आवड असलेल्या मराठी अधिकाऱ्याने एक एफ आय आर दाखल केला. आणि हा आता झालंय असं की हा हनी ट्रॅप टाकल्यानंतर किंवा आपले लाखो रुपये या हनीने पळवून नेल्यानंतर किंवा आपल्याकडून वसूल केल्यानंतर बदनामी खातीर, कुटुंबातल्या भीती खातीर किंवा सामाजिक भयाखातीर अनेक अधिकारी शांत राहत आहेत. पण आता विवेक फणसळकर हे मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणून निवृत्त झाले. त्यांच्यानंतर मरा पोलीस प्रशासनामध्ये जे काही मराठी अधिकारी आहेत त्यापैकीच एक चांगलं नाव म्हणून आपण आशुतोष डुंबरे यांच्या नावाचा विचार करू शकतो. आता आशुतोष डुंबरे, जेव्हा आपण एखादा क्रिकेटचा सामना बघतो तेव्हा आपल्याला त्यातले काही खेळाडू आवडतात.
ते तुमच्या जवळचे नसतात किंवा तुम्ही त्यांचे नातेवाईक नसता, पण त्यांची स्टाईल आवडते, त्यांचं खेळणं आवडतं, त्यांचं त्यांची कामगिरी आवडते. असंच माझं काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत जे झालेलं आहे त्यापैकीचे काही अधिकारी गेल्या काही वर्षातले जर आपण पाहिले तर विवेक फणसळकर जे ठाणे ठाणे पोलिसांचे आयुक्त होते, संजीव जयस्वाल जे ठाणे महानगरपालिकेचे प्रमुख होते, आत्ताचे आशुतोष डुंबरे हे तिथे आहेत, राजेश नार्वेकर जिल्हाधिकारी होते, आबासाहेब जराट, ही काही जी मंडळी होती की ज्यांची नावं आपण उल्लेखू शकतो. पण त्याच वेळेला असे काही अधिकारी आहेत की जे या वेगवेगळ्या गोष्टी आपल्या अर्थार्जनासाठी, प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे कमवण्यासाठी किंवा आपल्या सेवेतल्या प्रतिस्पर्ध्यांचा बिमोड करण्यासाठी आणि त्यांना मातीमोल करण्यासाठी या अशा वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करतायत. मला अशा सगळ्या अधिकाऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सुचवायचं आहे की आज तुम्ही दुसऱ्यांसाठी खड्डा खोदताय, उद्या कदाचित या खड्ड्यात तुम्हीच पडलेले असाल. मित्र हो, मी आपल्याला सांगतोय, आता माझ्याकडे काही अधिकाऱ्यांची यादी आहे. ही अधिकाऱ्यांची यादी जवळपास एक साधारण साठच्या आसपास आहे आणि ठाणे पोलिसांचे आयुक्त आशुतोष डुंबरे यांचं डोकं चक्रावून जाईल अशा पद्धतीची नावं या सगळ्या प्रकरणांमध्ये समोर येत आहेत. आता बरं, ह्या हनी ट्रॅप मधली हनी राहते कुठे, तर खुद्द ठाण्यात नाही, ठाण्याच्या बाजूला असलेल्या कळवा परिसरामध्ये राहते. आणि ह्या सगळ्याची मोडस ऑपरेंडी काय आहे, तर जर समजा तुम्ही राजकीय नेते असाल तर तुम्हाला हे सांगितलं जातं की माझ्याकडे एखा एक तरुणी आहे, तिला कामाची गरज आहे, तुम्ही तिला मदत करा, ती अनाथ आहे, तिला कोणीच नाहीये. किंवा एखादी वयस्कर महिला घेऊन गेलं जातं, तिला मदत करा असं सांगितलं जातं. आणि अशा पद्धतीमध्ये त्या अधिकाऱ्यावर, त्या पोलीस अधिकाऱ्यावर जाळं टाकलं जातं. आणि मधाळ बोलणं, स्नेहाळ दिसणं आणि प्रेमळ संवाद या सगळ्यातून हा ट्रॅप लावला जातो. आता याच्यामध्ये काही माहिती अधिकारी कार्यकर्तेही आहेत. आणि सगळ्यात धक्कादायक काय आहे मित्र हो, तर समजून घ्या, या हनी ट्रॅपचा हा संपूर्ण प्रकार एक व्यक्ती करत नसून हा एक समूह आहे, एक टीम आहे. आणि सगळ्यात धक्कादायक काय, तर विधी क्षेत्रातून निवृत्त झालेल्या एका न्यायाधीशांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. आणि या संदर्भात पोलिसांकडे माहिती जमवण्याचं काम सुरू आहे. माझं ठाण्यातल्या राजकीय नेत्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि सगळ्यांनाच या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान आहे की या संदर्भात काही ठोस गोष्टी होण्याची गरज आहे. आता इथे ठाणे महानगरपालिकेमधले काही अधिकारी की आता काही सेवेत आहेत, काही निवृत्त झालेत. आता इथे इथून निवृत्त झालेला एक वादग्रस्त अधिकारी ज्याचे गुन्हेगारी क्षेत्राशी संबंध होते, जो सातत्यानं गुन्हेगारी क्षेत्रातल्या लोकांची नावं घेत आपल्या सहकाऱ्यांना, वरिष्ठांना, कनिष्ठांना धमकावत होता, असा एक अधिकारी ज्याने एका मुंब्रा परिसरातल्या हनीला एका इमारतीमध्ये त्याच्या विभागाच्या अंतर्गत चौदा फ्लॅट दिलेले आहेत. मित्र हो, या सगळ्या हनी ट्रॅपच्या प्रकरणामध्ये I A S अधिकारी आणि I P S अधिकाऱ्यांवर सुद्धा प्रयोग झालेले आहेत. आता माझ्याकडे जी यादी आहे त्याच्यामध्ये अगदी नंदुरबार परी नंदुरबार पर्यंत या हनी ट्रॅपच्या हनीची महती पोचलेली आहे. त्यामध्ये काही सेंट्रल स्टेट एक्साईज मधली काही मंडळी आहेत, पोलिसांमधली काही मंडळी आहेत, त्याचप्रमाणे अगदी मुंबई पोलिसांमध्ये सुद्धा या हनीने आपले प्रयोग केलेले आहेत. आता ज्या वेळेला ही महिला अधिकाऱ्यांना संपर्क साधते त्यावेळेला तिच्या मधाळ बोलण्यानं, बाहेर कुठेतरी भेटण्यानं, कार्यालयातल्या भेटी टाळण्यानं किंवा कार्यालयात जेव्हा ती जाते त्यावेळेला जर आपल्या बरोबरच्या अधिकाऱ्याने त्या अधिकाऱ्याने जर आपल्या बरोबरच्या महिला अधिकाऱ्यांना सोबत घेतलं तर ती आक्षेप घेते. अशा पद्धतीची मोडस ऑपरेंडी ही इथे केली जाते. आता एक ठाण्यामधला सगळ्यात जे काही जे ज्याला आपण म्हणतो की ब्लॅकमेलर किंवा आरटीआय का आरटीआयच्या आडून ब्लॅकमेलिंग करणारी जे काही लोक आहेत त्यामध्ये एक तरुण आहे. हा तरुण आणि त्याचा भाऊ हे दोघं जण ब्लॅकमेलिंगचं काम करायचे. आता ठाण्यातल्या एका ब्लॅकमेलरकडे आठ गाड्या, आलिशान गाड्या असल्याचा शोध ठाणे पोलिसांना लागलेला आहे. यावर काही माध्यमांमधली मंडळी काम करतील, करतायत, हे सगळं एका बाजूला आहे. पण इथे असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इथे असलेली शिवसेना, इथे असलेली काँग्रेस, मनसे, भाजप या सगळ्या पक्षाच्या नेत्यांवरती आता एक काळं सावट येऊन या हनी ट्रॅपच्या निमित्ताने येऊन ठेपलेलं आहे. आता ज्या वेळेला राजकारण केलं जातं, समाजकारण केलं जातं, त्यावेळेला एकमेकावर आरोप करणं, एकमेकाबद्दलच्या तक्रारी करणं, एकमेकाला राजकीय कोंडीत पकडणं हे आपण समजू शकतो, हे होत असतं. राजकारणाचा आणि समाजकारणाचा तो एक भाग आहे. पण एखाद्या व्यक्तीचं, मग ती राजकीय असो, सामाजिक असो, प्रशासकीय असो, तिच्या संपूर्ण आयुष्यातून तिला उद्ध्वस्त करण्याचं काम जर होत असेल तर त्याला आपण काय म्हणायचं? भिवंडी परिक्षेत्रामधल्या एका पोलीस अधिकाऱ्याकडून या महिलेने सव्वा कोटी रुपये उकळल्याची माहिती अत्यंत विश्वसनीय स्वरूपात माझ्याकडे आहे. आता हे अधिकारी कोण आहेत त्यांची अख्खी यादी माझ्याकडे आहे. या संदर्भात या महिलेवर दोन खंडणीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन हजार सोळा पासून ठाण्याच्या राजकीय आणि एकूणच सामाजिक क्षेत्राची नासाडी व्हायला सुरुवात झाली. ठाणं एक आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की जे जुनं ठाणं होतं ते एक पारंपरिक ठाणं होतं. मराठी त्याचप्रमाणे उच्चभ्रू समाजातली अनेक मंडळी ही तिथे राहत होती. साहित्य, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रातली मंडळी अगदी गुण्या गोविंदाने तिथे राहत होती. त्यानंतर काळाच्या ओघात जर आपण पाहिलं तर घोडबंदरकडचा जो परिसर आहे हा बहुभाषी झाला, तो बदलला गेला. ठाण्याच्या राजकीय कक्षा रुंदावत गेल्या. त्याचबरोबर ठाण्यामध्ये प्रचंड आर्थिक उलाढाल होऊ शकली. आणि हे होत असताना आज ठाण्यामध्ये पोलीस आयुक्त म्हणून जाणं किंवा पोलीस सेवेमधून जाणं, महापालिका आयुक्त म्हणून जाणं किंवा महापालिकेच्या सेवेत जाणं यामध्ये एक विलक्षण स्पर्धा आलेली आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातल्या अनेक अधिकाऱ्यांना सेवेसाठी ठाणं खुणावतंय, पण त्याच वेळेला वाटेल ते करून आपल्या प्रतिस्पर्ध्यांना आयुष्यातून उठवण्याची एक प्रक्रिया ठाण्यामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याचाच हा परिपाक आहे असं माझं मत आहे. या महिलेला एक सोळा वर्षाची मुलगी आहे. या महिलेच्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत, मग त्या सोशल मीडियावरच्या काही गोष्टी असतील, त्याचं संपूर्ण सगळं सारथ्य या महिलेची मुलगी करते अशी माझी माहिती आहे. आणि या सग ही जी सगळी माहिती आहे ही मी आता समाज माध्यमावर इतक्यासाठीच टाकतोय की ठाण्यासारखं एक चांगलं शहर, एक चांगलं उपनगर किंवा महाराष्ट्राला एक मुख्यमंत्री देणारी नगरी इतक्या वाईट पद्धतीत प्रशासकीय आणि पोलीस क्षेत्रामध्ये बदनाम होऊ नये हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. तुम्ही आज जर आपण पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये असे अनेक अधिकारी आहेत किंवा पोलीस प्रशासनामध्ये असे अधिकारी आहेत. ठाण्यातल्या एका पोलीस उपायुक्ताचं एका बड्या राजकीय नेत्याबरोबर गोव्यामध्ये आलिशान रिसॉर्ट आहे. याच्यावरून आपल्याला कल्पना येऊ शकेल. आता हा जो अधिकारी आहे हा M M R D A रिजनमध्ये आयुक्त म्हणून काम करतोय. याचे काही आक्षेपार्ह फोटो सध्या समाज माध्यमांवर आणि काही राजकीय नेत्यांकडून एक दुसऱ्याकडे स्थलांतरित होत आहेत, त्याची देवाणघेवाण होते. हे सगळं कशासाठी चाललंय तर एक दुसऱ्यावर कुरघोडी करण्यासाठी. पण या कुरघोडीने आता ज्या पद्धतीचं बटबटीत विद्रूप आणि विनाशकारी असं जे स्वरूप ठाण्यात येऊ पाहतंय त्यामुळे नगरसेवक, आमदार, पोलीस प्रशासन हे सगळेच काहीसे धास्तावलेले आहेत आणि त्यामुळे सामान्य कुटुंबातल्या महिला किंवा सामान्य कुटुंबातले लोक जरी गेले तरी त्यांच्याकडे संशयाने बघायला सुरुवात होईल, इतकं ठाणं खराब करायची सुरुवात या सगळ्या प्रक्रियेमध्ये झालेली आहे. आणि याची काळजी आता इथल्या राजकारण्यांनी, इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी घेण्याची गरज आहे. आता या व्यक्तीच्या विरोधात ज्या काही तक्रारी आहेत त्या व्यक्तीच्या आता याच्यात काय केलं जातं, याच्यात संबंधित एकतर आधी मदतीची याचना केली जाते आणि त्या मदतीची याचना करत असताना त्या अधिकाऱ्याची कौटुंबिक, सामाजिक, प्रशासकीय माहिती घेऊन त्याला अर्जाच्या स्वरूपात ब्लॅकमेल केलं जातं आणि एका पक्षातील नेत्यासाठी दुसऱ्या पक्षातील नेत्याचा वापर करून या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. हा जो ठाणे महानगरपालिकेतला निवृत्त अधिकारी जो आहे, ज्याने आपल्या मुंबऱ्यातल्या एका हनीला एका इमारतीत चौदा फ्लॅट मिळवून दिलेले आहेत, या अधिकाऱ्याची चौकशी आजपर्यंत होऊ शकलेली नाही. त्याला अनेक वेळेला त्याच्या सेवेवर गंडांतर आलं, त्याला बाजूला करण्यात आलं. या अधिकाऱ्याचा अत्यंत वादग्रस्त व्हिडिओ सुद्धा माझ्या हाती लागलेला आहे. पण अधिकाऱ्यांना धमकावणं, त्यांना दमात घेणं हे आपलं काम नाहीये. पण त्याच वेळेला या अधिकाऱ्यांनी आपले स्कोर किंवा आपल्या गोष्टी साध्य करण्यासाठी बडे सनदी अधिकारी, बडे पोलीस अधिकारी किंवा राजकीय नेते यांना वेठीस धरू नये, हाच या व्हिडिओचा प्रयत्न आहे. मित्र हो, ज्या वेळेला एखादं शहर इतक्या मोठ्या प्रमाणात विकसित होतंय, तिथे मेट्रो पासून ते अगदी पायाभूत सुविधांचं जाळं अत्यंत लिलया विणलं जातंय, त्यावेळेला या हनी ट्रॅप सारख्या गोष्टी करणारे राजकीय नेते किंवा आर टी आय कार्यकर्त्यांना हाताशी धरून आपल्या प्रतिस्पर्ध्यांना धूळ चारू पाहणारे राजकीय जमात म्हणतो मी, त्यांना नेते किंवा त्यांना समुदाय म्हणण्याचं काही कारण नाही, ती जमातच आहे जी हिंस्त्र श्वापदांसारखी काम करते. मित्र हो, त्यांना कल्पना नाहीये या हनीची हिंमत किती आहे. मित्र हो, आपल्याकडे अशा संदर्भातल्या काही गोष्टी असतील किंवा या संदर्भातला आपला काही किंवा आपल्या निकटवर्तीयांचा, आपल्या परिचितांचा काही अनुभव असेल तर तो आमच्या इनबॉक्समध्ये जरूर कळवा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेटमधले मंत्री या सगळ्यांना, एकूणच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला, महाराष्ट्राच्या पोलीस सेवेमध्ये असलेल्या जाबाज अधिकाऱ्यांना आणि प्रशासनात ज्यांना असं वाटतंय की काहीतरी चांगलं करावं, या सगळ्यांना आपलं आव्हान आहे, बाबांनो सांभाळून राहा, तुमच्यावर काहीही होऊ शकतं. अशा स्वरूपाची भीती महाराष्ट्रातल्या एका मोठ्या क्राऊड पुलर नेत्याने मुंबईच्या शेजारी झालेल्या आपल्या शिबिरात बोलून दाखवलेली आहे. हा नेता जेव्हा ही भीती व्यक्त करतो याचा अर्थ पाणी खूप खोलवर मुरलेलं आहे, त्याचा त्रास तुमची बनलेली किंवा आकाराला आलेली कारकिर्दीची इमारत ढासळण्यासाठी होणार नाही, याचा फक्त तुम्ही काळजी घ्या, तपास करा, शोध घ्या आणि या अशा सगळ्या गोष्टींपासून कृपया दूर राहा. इतकंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. याचं कारण असं आहे, एक सनदी अधिकारी, एक पोलीस प्रशासन सेवेतला अधिकारी किंवा एक राज्य से राज्यसेवा आयोगाचा अधिकारी बनण्यासाठी खूप कष्ट पडतात आणि ते कष्ट अशा एखाद्या सडकछाप हनीच्या मागे लागून वाया घालवू नका आणि सामान्य लोकांना याचा त्रास होईल असं काही करू नका, इतकंच सांगण्याचा टाईम महाराष्ट्राचा हा प्रयत्न आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि अशाच काही गोष्टी समजून घेण्यासाठी आणि त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्यामधले संवाद एक दुसऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण आमच्याशी सतत संपर्कात राहा, जोडलेले राहा. टाईम महाराष्ट्र समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.